नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी प्रोफेसर हितेश सर पुन्हा या ठिकाणी IBOP IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. आज या ठिकाणी नवीन नोटिफिकेशन आले, नवीन जाहिरात आली आहे आणि ती जाहिरात आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये मोठी भरती आलेली आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलामध्ये या ठिकाणी भरती आलेली आहे. याबद्दल आपण जर विचार केला तर बघा की गट क आणि गट ड मधील ही भरती असणार आहे. गट क आणि गट ड मध्ये ही भरती असणार आहे. ओके, बघा या भरतीबद्दल विचार केला तर बघा तुम्हाला दिलेलं आहे की या ठिकाणी चालक आणि फायरमन याचे पदाची भरती होते. चालक आणि फायरमन पगार दिला 19,900 ते 66,236 जागा आहे. ओके, आणि फायरमनला 19,900 ते 63,200 150 जागा या ठिकाणी आहे. या फॉर्मची आपण जर डेट विचार केली तर फॉर्मची डेट स्टार्ट कधी होती बघा, तर 10/11/2025 ला ही फॉर्म डेट स्टार्ट झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची ती आहे 1 डिसेंबर 2025 ला रात्री तुम्हाला हा फॉर्म 12 पर्यंत भरता येणार आहे. ओके, जर तुम्हाला बँकेमध्ये ऑनलाईन परीक्षा शुल्क भरायचं असेल तर ऑनलाईन साठी डेट आहे 1/12/2025. या ठिकाणी ठाणे महापालिका भरती आहे. बघा फी तुम्हाला जर विचारली तर फी दिलेली आहे जनरल मुलांना 1000 रुपये फी आहे. ST SC जे कास्टमध्ये मुलं आहे त्यांना 900 रुपये या ठिकाणी फी असणार आहे. फॉर्म कसा भरायचा आता फॉर्मसाठी दिलेला आहे की www.nmc.gov.in या साईट तुम्हाला जाऊन या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, या ठिकाणी आपण जर विचार केला तर पात्रता काय आहे बघा. बघा आपण बघतोय की पदनाम चालक संचालक, जर तुम्हाला यंत्रचालक व्हायचो असेल तर यासाठी बघा पात्रता काय दिली त्यांनी, तर बघा की माध्यमिक शाळेत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजे 10वी तुम्ही या ठिकाणी पास होणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई या ठिकाणी 6 महिन्याचा कालावधीचा अग्निशामक पाठप्रश्न पूर्ण करणे आवश्यक आहे. जो 6 महिन्याचा कोर्स असतो तो तुम्ही पूर्ण करणं आवश्यक आहे. वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष तुम्ही काम करलं असेल, तुम्हाला या ठिकाणी अनुभव पाहिजे ड्रायव्हिंगचा. ओके, उद्यानंतर वैध जड वाहतूक म्हणजे आपण म्हणतो की ट्रक झाली, बसेस झाली, याचा या ठिकाणी तुमच्याकडे लायसन असायला पाहिजे. ओके, आणि मराठी भाषेतून तुम्हाला प्रशासकीय कामकाज करता यावे, तुम्हाला मराठी वाचता यायला पाहिजे, लिहिता यायला पाहिजे आणि बोलता यायला पाहिजे. तर हे या ठिकाणी सांगितलंय. शारीरिक जर विचार केला तर शारीरिक पात्रता बघा, उंची सांगितली आहे मग पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर म्हणजे 5 फूट 5 इंच, महिलांसाठी जर विचार केला 157 सेंटीमीटरची उंची महिलांच्या ठिकाणी पाहिजे आहे.
छाती विचारली पुरुषांना तर 81 सेंटीमीटर एवढी आहे आणि 5 सेंटीमीटर तुमची या ठिकाणी फुगायला पाहिजे, म्हणजे 80 सेंटीमीटर पर्यंत या ठिकाणी तुमची वाढायला पाहिजे. महिला उमेदवार ठिकाणी हा रूल लागू नाही आहे. वजन बघा, वजन पण दिलाय, पुरुषाला 50 किलो वजन या ठिकाणी आवश्यक आहे आणि महिलाला 46 किलो या ठिकाणी वजन आवश्यक आहे. आणि दृष्टी चांगली, डोळे हे तुमचं चांगलं पाहिजे तरच या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओके, पुढे जर तुम्ही बघितलं असेल तर बघा की फायरमन अग्निशामकमध्ये गट ड ची परीक्षा आहे. याच्यात बघा शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आवश्यक, म्हणजे 10वी पण तुम्ही पास व्हायला पाहिजे, प्लस 6 महिने तुम्ही या ठिकाणी जो कोर्स आहे अग्निशामकचा तो पूर्ण करणे आवश्यक आहे. मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज यावे म्हणून मराठी जर लिहिता वाचता येणे तुम्हाला आवश्यक या ठिकाणी असणार आहे. आणि शारीरिक चाचणी विचारली तर सेम आहे बघा, यामुळे 165 सेंटीमीटर दोघीला या ठिकाणी शारीरिक चाचणी सेम आहे. चालक करा किंवा फायरमन, पण फायर चालकला वेगळं काय, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला कशामध्ये, तर चालवण्यामध्ये. आणि या ठिकाणी जड वाहतूक तुमच्याकडे काय पाहिजे तर लायसन या ठिकाणी असायला पाहिजे. हे महत्त्वाचे रूल या ठिकाणी सांगितलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.